वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डी, शनिवार रविवार दिनांक बावीस तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. ठिकाण श्री साई प्रसादालयाच्या पश्चिम बाजूस, नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील मैदान, शिर्डी येथे.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित तेरावे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डी येथे दिनांक बावीस तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी केले. यामध्ये दिनांक बावीस मार्च प्रथम दिवशी अनेक मंत्री, नामदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली व देवस्थान प्रमुख यांनी या दोन दिवसीय संमेलनाचं आयोजन वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दिंडी सोहळा, उद्घाटन सोहळा, परिसंवाद सोहळा, संतांची मांदियाळी, हरिपाठ व भारूड असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडलेत.
हात वर करून बोला, पुंडलिक वरदा एकदा घ्यावं. सामुदायिक. जय. त्याच वर करून बोला, पुंडलिक वरदा एकदा घ्यावं. सामुदायिक. जय. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील थोर विचारवंत जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज, ज्यांचं आता भाष्य झालं, ते डॉक्टर सदानंद मोरे सर, या संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण दिंडीकरी फडकरी समाज संघटनेचे अध्यक्ष संजय महाराज देहूकर, मागील संत साहेब बाराव्या संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण आणि भक्त पुंडलिक फडाचे अध्यक्ष माधव महाराज शिवणीकर तात्या, महाराष्ट्राचे एक थोर अभ्यासक आणि सनदी अधिकारी आदरणीय माणिक आबाजी गुट्टे, ज्यांना साक्षात सरस्वती पुत्र म्हटलं तर चालेल, त्याच पद्धतीनं पंढरपूरमध्ये परंपरा असलेले आदरणीय फडकरी विवेक गोसावी महाराज भारताबाहेर गेले, वारकरी संप्रदायाच्या संतांचे अभंग नेले ते हरिभक्त पारायण.